अभिनेत्री निवेदिता सराफ आणि अभिनेते अशोक सराफ हे प्रेक्षकांचा लाडका कपल. या दोघांनी सुद्धा त्यांच्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली. आज सुद्धा अनेक उत्तम सिनेमांमधून हे दोघे सुद्धा आपलं मनोरंजन करतायत. असं असलं तरी त्यांचा मुलगा अनिकेत मात्र या कलाविश्वापासून दूर आहे. तो सध्या त्याच्या कामासाठी परदेशात आहे. अनिकेतने अभिनय क्षेत्रात करिअर न करता हॉटेल मॅनेजमेंटमध्ये करिअर करायचं ठरवलं. तर आता 4 वर्षांनी अनिकेतच्या आईबाबांसोबत भेट झाली आहे. या निमित्ताने निवेदिता यांची बहीण मीनल यांची फॅमिली सुद्धा परदेशात आहे. तब्बल 6 वर्षांनी ही फॅमिली एकत्र आली आहे. यावेळी या सगळ्यांच्या वेस्टर्न लुकने लक्ष वेधून घेतलंय. ही फॅमिली एकत्र परदेशात धमाल करते. अनेकांनी कमेंट्स करत त्यांच्या बॉन्डचं कौतुक केलंय. तुम्हाला निवेदिता यांच्या फॅमिलीची धमाल कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi.